आज आपण बनवतोय शेवभाजी, खानदेशी शेवभाजी. आता मी गॅस चालू केला आहे, त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. गॅस चालू केला आहे, कढई ठेवले, कढईमध्ये तेल टाकते. साहित्य काय घेतलं आहे, आता वाटण तयार करायचं म्हणून मी घेतला आहे कांदा, थोडं खोबरं, लसणाच्या 5-6 पाकळ्या, अद्रक, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ. आपण आधी वाटणसाठी खोबरं तळून घेऊ. खोबरं फ्राय झालंय बघा, आता खोबरं भाजून घेतलंय. आता टाकू कांदा, कांदा लाल करून घेऊ. कांदा चांगला ब्राऊन कलरचा करून घ्यायचा. बघा आता कांदा झाला ब्राऊन कलरचा, गॅस बंद करू आपण. कांदा काढून घेऊ एका बाजूला. आता प्रथम आपण ना हे खोबरं मिक्सरच्या भांड्यात टाकूया. बघा मिक्सरच्या भांड्यात खोबरं टाकलं. खोबरं बारीक करून घेते.
खोबरं बारीक करून घेतलं. आता टाकू लसूण, अद्रक, कांदा. सामान्यतः सगळ्यांना वाटण हे माहिती असतं. दरेकचं वाटण वेगळं असतं. कोणाचं गोडा मसाल्याचं असतं, कोणाचं कोकणी मसाल्याचं असतं. जसं तुम्ही वाटण करतात तसं करायचं. आता टाकू गरम मसाला. तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला जेवढा तिखट पाहिजे तेवढा. नंतर टाकू मिरची पावडर, हळद. सगळं मिक्सरमधनं काढून घेऊ. हे बघा, कांदा, लसूण, खोबरं, अद्रकचं वाटण आपण वाटून घेतलं आहे. तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तर आपण हे वाटण टाकूया. हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला ढवळत राहायचं. तोपर्यंत आपण हे बेसन पीठ घेतलं आहे. हे आहे बेसन पीठ. ह्याच्यात पाणी टाकून ह्याला एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही असं ह्याला मिक्स करायचं. हे बघा, मी पाणी टाकते. त्याला मिक्स करायचं. जास्त पातळ नाही करायचं, मग शेव पडणार नाही. समजा आपल्याकडे काही भाजी नसेल, शेव पण नसतील, तर हे अशा पद्धतीने तुम्ही शेवभाजी करू शकतात. आमच्या खानदेशात अशीच शेवभाजी करतात. किंवा पावसाळा असेल, घरात भाजी नसेल, तर तुम्ही अशी शेवभाजी करू शकता. साधारणतः हे असं असं पीठ घट्ट थोडं.
मग आपण ह्याची शेव पाडू. आपला मसाला तेल सोडायला लागला. आता आपण टाकू पाणी ह्याच्यामध्ये. मीठ टाकून घेऊ. हे बघा, हे मीठ टाकते मी. चवीनुसार मीठ टाकायचं. याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्याच्यासाठी ना मी आता याच्यावर थोडं पाणी घालते अजून. याच्यावर झाकण ठेवते. हे उकळलं की आपण शेव पाडूया ह्याच्यात, या पिठाची खानदेशी शेवभाजी. हे बघा, रश्श्याला छान उकळी येते. मस्त छान उकळू द्यायचा थोडा वेळ. आणि आता आपण ह्याच्यात शेव पाडू. ह्याच्याने हा झारा आहे ना, ह्याच्याने आपण शेव पाडू. ह्याच्यामध्ये पाण्याचा हात घेतला मी. हे पीठ असं पाहिजे बघा, मग छान शेव पडतात. आणि ह्याच्याने असं दाबायचं. खूप छान लागते शेवभाजी.